भारतीयांच्या मनात आपली जागा निर्माण करण्यात अपयशी ठरलेला मुघल सम्राटापैकी एक राजा म्हणजे आलमगीर औरंगजेब. औरंगजेबाची प्रतिमा हिंदुद्वेष्टा, धर्मांध आणि कट्टरपंथी राजा अशी आहे. औरंगजेबानं आपल्या राजकीय महत्त्वाकांक्षांसाठी स्वतःचा भाऊ दारा शकोह याचा खून केला. स्वतःच्या वृद्ध पित्याला अखेरच्या 7.5 वर्षात आग्र्याच्या किल्ल्यात कैद बनवून ठेवलं. पाकिस्तानातील नाटककार शहीद नमीद यांनी भारताच्या फाळणीची बीज औरंगजेबानं दारा शिकोहचा खून केला त्याचवेळी रोवली गेली असं म्हटलं आहे. 49 वर्ष भारतावर राज्य करणारा औरंगजेब. औरंगजेबानं भारतीय उपखंडातल्या 15 कोटी लोकसंख्येवर 49 वर्षे राज्य केलं. औरंगजेबच्या काळात मुघल साम्राज्यानं जवळपास संपूर्ण भारतीय उपखंड व्यापला होता. औरंगजेबाचं दफन महाराष्ट्रातील खुलताबादमध्ये एका कच्च्या कबरीत झालं. याउलट हुमायूँचं दफन दिल्लीत लाल दगडाच्या भव्य मकबऱ्यात झालं, तर शहाजहानचं दफन आग्र्यात अतिभव्य शुभ्र ताजमहालामध्ये झालं. औरंगजेबचा जन्म 3 नोव्हेंबर 1618 रोजी दोहादमध्ये जहांगीरांच्या शासनकाळात झाला. औरंगजेब शहाजहानचा तिसरा मुलगा होता. शहाजहानची चार मुलं मुमताज महलपासून झाली होती. औरंगजेबाला इस्लामिक धार्मिक साहित्य तसंच तुर्की साहित्यात फार रुची होती. इतर मुघल राजांप्रमाणे औरंगजेबाला उत्तम हिंदी बोलता येत होतं. तसंच त्याने सुलेखशास्त्रात प्रावीण्य देखील मिळवलं होतं. शहाजहानच्या चारही मुलांना कमी वयातच सिंहासन मिळवण्याची ओढ लागली होती. त्या काळात मध्य आशियातल्या पद्धतीनुसार सर्व भावांचा सत्तेवर समान हक्क असायचा. मुघल शासकसुद्धा या परंपरेचं पालन करत होतं. दारा शिकोह उत्तराधिकारी व्हावा अशी शहाजहानची मनोमन इच्छा होती, तर औरंगजेबच्या मते मुघल साम्राज्याचे योग्य वारस तो स्वतः होता. असेच एका घटनेची माहिती. दारा शकोहच्या लग्नानंतर शहाजहानने सुधाकर आणि श्यामसुंदर या दोन हत्तींची झुंज लावली होती. यावेळी सुधाकर हत्ती घोड्यावर स्वार असलेल्या औरंगजेबाच्या दिशेने धावला. औरंगजेबानं सुधाकरच्या डोक्यात भाला मारला. जखमी सुधाकरनं औरंगजेब स्वार असलेल्या घोड्याला जोरात धडक मारल्यानं औरंगजेब खाली पडला. त्याचवेळी भाऊ शुजा, राजा जयसिंह आणि अन्य काही औरंगजेबाला वाचवण्यासाठी धावले. याचवेळी दुसरा हत्ती श्यामसुंदर सुधाकरचं लक्ष स्वतःकडे वेधलं. या घटनेचा उल्लेख शहाजहानचे दरबारी कवी अबू दलीब खां यांच्या कवितेतही आहे. पण या सर्व घटनेमध्ये दारा शिकोह मागे थांबला. त्यानं औरंगजेबाला वाचवण्यासाठी काहीही प्रयत्न केले नव्हते असंही म्हटलं जातं. तर मित्रांनो, आजच्या आपण मेन मुद्द्यावर येऊया. औरंगजेब होता प्रेमामध्ये. औरंगजेबची अधुरी प्रेमकथा. त्यावेळी तो ब्राह्मणपुराच्या हिराबाई जैनाबादी हिच्या प्रेमात पडला. हिराबाई एक गायिका आणि नर्तकी होती. हिराबाई झाडावरील आंबे तोडत होती. त्यावेळी औरंगजेबानं तिला पाहिलं आणि तिच्या प्रेमात पडला. औरंगजेब तिच्या इतक्या प्रेमात होता की कधीही दारू न पिण्याची शपथ मोडण्याची तो तयारी झाला होता. औरंगजेब दारूचा घोट घेणारच होता, पण त्याला हिराबाईनंच रोखलं होतं. या हिराबाईचं एका वर्षातच निधन झालं आणि ही प्रेमकथा इथेच संपली. हिराबाईचं दफन औरंगाबादमध्येच झालं.
भारतीय इतिहासात एक मोठा किंतु आहे, तो म्हणजे कट्टरपंथी औरंगजेबाच्या जागी उदार विचारांचा दारा शिकोह मुघलसम्राट बनला असता तर? पण दारा शिकोहकडे मुघल साम्राज्य सांभाळण्याची क्षमता नव्हती. वडिलांचे पाठबळ असतानाही दाराला औरंगजेबाच्या राजकारणाचा आणि चातुर्याचा सामना करता आला नाही. 1658ला औरंगजेब आणि लहान भाऊ मुराद यांना आग्र्याच्या किल्ल्याला घेरलं होतं. त्यावेळी शहाजहां किल्ल्याच्या आतच होता. औरंगजेबानं किल्ल्याचा पाणीपुरवठा तोडला. काही दिवसातच शहाजहानं किल्ल्याचे दरवाजे उघडले आणि स्वतःला औरंगजेबाकडे सोपवलं. यावेळी साम्राज्याची 5 भागात विभाजन करण्याचा प्रभाव शहाजहानं ठेवला. 4 भावांना 4 हिस्से आणि एक हिस्सा औरंगजेबाचा मोठा मुलगा मोहम्मद सुलतान याला देण्याचा प्रस्ताव होता. तो औरंगजेबानं धुडकावला. 1659ला औरंगजेबानं दारा शिकोहला पकडून दिल्लीला आणलं. नंतर दारा आणि त्यांच्या 14 वर्षाचा मुलगा सिफिर शिकोह यांना खजूर झालेल्या हत्तीच्या पाठीवर बसून दिल्लीच्या रस्त्यावरून फिरवलं. तर मित्रांनो, इटालियन इतिहासकार निकोलाई मानुचीने स्टोरिया the मोगोरो यामध्ये लिहिलं आहे की औरंगजेबानं दाराला विचारलं होतं, तुझं मत बदललं तर काय करशील? यावर दारानं उपहासपूर्वक उत्तर दिले होतं की मी तुझ्या शरीराचे 4 तुकडे करून दिल्लीच्या 4 प्रवेशद्वारावर अडकवेन. दाराचं शव हुमायूनच्या मकबऱ्यात दफन करण्यात आलं. पण याच औरंगजेबानं नंतर स्वतःची मुलगी जिन्नतुन्निसाचं लग्न दाराचा मुलगा शिफिराशी करून दिलं होतं. औरंगजेब उत्तरेत परतला नाही. औरंगजेबानं शहाजहाला आग्र्याच्या किल्ल्यात कैद ठेवलं होतं. यावेळी औरंगजेबाची बहीण जहाआरा शहाजहाची साथ देत होती. बापाला कैदेत ठेवण्याचा फार मोठा फटका औरंगजेबाला बसला. मक्केच्या शिफारांनी औरंगजेबाला भारताचा कायदेशीर शासक मानण्यास नकार दिला. तसंच पुढे अनेक वर्ष औरंगजेबानं पाठविलेल्या भेटी मक्केत नाकारल्या जात होत्या. औरंगजेब 1679ला दिल्ली सोडून दक्षिणेत आला. तो नंतर उत्तर भारतात कधीच परत आला नाही. शहाजादा अकबर सोडून त्याचं सारं कुटुंब या कफिल्यात होतं. औरंगजेबाच्या गैरहजेरीत दिल्लीची रायाच गेली होती. 1700 साली औरंगजेबाने शहाजादा आझमला एक पत्र लिहिलं. त्या औरंगजेबानं आझमच्या बालपणीची आठवण सांगितली आहे. नांगराच्या आवाजावरून आझम औरंगजेबला बाबाजी धून धून म्हणत असल्याचा संदर्भ पत्रात आहे. अखेरच्या दिवसात औरंगजेबासोबत त्याचा सर्वात लहान मुलगा कामबक्षीची आई उदयपुरी होती. मृत्यूशय्येवर औरंगजेबानं कामबक्षाला पत्र लिहिलं आहे. त्यात औरंगजेबानं उदयपुरी मरणानंतरही माझ्यासोबत राहिली असं म्हटलं आहे. औरंगजेबच्या मृत्यूनंतर काही महिन्यांतर 1707च्या उन्हाळ्यात उदयपुरीचं निधन झालं.